तो कुणाला विचारू सुद्धा शकत नव्हता. त्याला वाटत होतं की कुणाला समजलं तर राधाला काही त्रास व्हायला नको. त्याचं लक्ष कॉलेजमध्ये लागतच नाही. त्याच्या मनात राधाचाच विचार चालू असतो. कॉलेज सुटल्यावर अमित बस स्टॉपवर जाऊन बराच वेळ उभा राहतो, जिथे दोघेजण नेहमी भेटत होते. उदास होऊन घरी निघून जातो या आशेवर राधा उद्या कॉलेजमध्ये भेटल्यावर तिला विचारेन. राधा दुसऱ्या दिवशी कॉलेजला येते. कॉलेज सुटल्यावर नेहमीप्रमाणे बस स्टॉप वर राधाला भेटते. अमित तिला विचारतो, काल का आली नव्हतीस कॉलेजला? राधा बोलते, खूप वेळ झाला होता म्हणून मी काल कॉलेजला नाही आले. अमित बोलतो, याच्या अगोदर सुद्धा खूप वेळा तुला वेळ झाला आहे कॉलेजला यायला, तरी सुद्धा तू आली होती, मग काल का नाही आलीस? राधा बोलते, काल खूपच उशीर झाला होता, मी लेट उठले होते आणि बस सुद्धा चुकली, म्हणून मी काल नाही आले कॉलेजला. अमित बोलतो, मी तुला काहीतरी विचारलं होतं, तू काहीच उत्तर नाही दिलीस. राधा बोलते, काय उत्तर देऊ मलाच समजत नाही आहे. अमित बोलतो, यात न समजण्यासारखं काय आहे? तुझ्या डोळ्यात समजत तुझं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे, मी पाहिलं आहे तुझ्या डोळ्यात. राधा हसायला लागते. तो बोलतो, मला समजलं तुझं उत्तर, मला तुझ्याशी बोलायचे असेल तर कस बोलणार? तू तर तुझा नंबरच मला नाही दिलीस. ती बोलते, तुझा नंबर दे, मी तुला फोन करेन, त्यावेळेस तू माझ्याशी बोल, पण मी जेव्हा नसेल त्यावेळेस तू फोन नको करू, कारण माझा फोन पप्पांच्या हातात असतो. तो तिला नंबर देतो. तेवढ्यात तिची बस येते आणि दोघे पण निघून जातात. संध्याकाळी तो राधाच्या फोनची वाट बघत राहतो. रात्र होते तरीसुद्धा राधाचा एकही फोन येत नाही. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये राधाला भेटल्यानंतर ना तो विचारतो, काल फोन का केली नाहीस? मी तुझ्या फोनची वाट बघत होतो. राधा बोलते, काल माझा फोन माझ्या हातात नव्हता, पप्पांच्याकडे होता, त्यामुळे तुला फोन कसा करावा हेच समजत नव्हतं आणि फोन केला तरी काय बोलावं हे कळत नव्हतं. अमित बोलतो, ह्यात फोन केल्यावर काय बोलावं हे न कळण्यासारखं काय आहे? फोन केल्यावर आपण बरंच काही आपोआप बोललो असतो. अमित आणि राधा दररोज कॉलेज सुटल्यानंतर बस स्टॉपवर भेटत होते. आता राधा अमितला हळूहळू कॉल करायला लागली होती. बऱ्याच गप्पा त्या दोघांच्या मध्ये होत होत्या. एक दिवस असा आला की अमितचा कॉलेजमधला शेवटचा दिवस होता, कारण अमित बारावीला असल्यामुळे बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या अभ्यासासाठी त्यांना सुट्ट्या पडणार होत्या. दोघे पण कॉलेज सुटल्यावर बस स्टॉप वर भेटतात तेव्हा राधा खूप उदास होते, कारण उद्यापासून अमित कॉलेजला येणार नाही म्हणून. अमित सुद्धा खूप उदास होता, कारण उद्यापासून राधाला भेटता येणार नाही म्हणून. राधा बोलते, बोर्ड परीक्षेचा चांगला अभ्यास कर, चांगले मार्क काढ, मन लावून अभ्यास कर. अमितचे डोळे भरून येतात. तो बोलतो, मी तुला उद्यापासून भेटू नाही शकणार. राधा बोलते, मी तुला तर रोज फोन करेन ना, असा उदास नको हो, अभ्यासाकडे लक्ष दे. अमितला राधाला घट मिठी मारायची होती, पण ते दोघे बस स्टॉप वर उभे होते म्हणून राधाचा हात हातात धरून गप्प उभा राहतो आणि त्या दोघांना असं वाटू लागतं की हा क्षण इथेच थांबावा आणि आयुष्यभर ते दोघेजण सोबत असेच असावे. राधाच्या बस येण्याचा टाइम होतो. राधा बोलते, मला आता घरी जायला हवं, बस येण्याची वेळ झाली. अमित राधाचा हात सोडतच नाही. बस येते. अमित तिचा हात घट पकडून राहतो, तिचा हात सोडतच नाही. राधा बोलते, वेळ झाला तर मम्मीला काय उत्तर देणार, एवढ्या वेळ का झाला म्हणून. राधाची बस सुद्धा निघून जाते. बघव सुद्धा निघून गेली. आता दुसऱ्या बसची वाट बघावी लागेल. अमित तिच्याकडे बघतच राहिला. दुसरी बस सुद्धा आली. राधा बोलते, प्लीज आता मला सोड, मला जावं लागेल, नाहीतर मम्मी मला खूप ओरडेल. अमित बोलतो, तुला मला प्रॉमिस करावे लागेल की तू मला दररोज फोन करशील म्हणून. राधा त्याला प्रॉमिस करते आणि बस आल्यावर बसमध्ये चढते. अमित तिच्याकडे बघतच राहतो. राधा त्याला बाय बोलते, ती सुद्धा त्याच्याकडे बघतच राहते आणि बस निघून जाते. राधा त्याला दररोज फोन करत असते. दररोज ते दोघेजण फोनवर बोलत असतात. परीक्षा जवळ आलेली असते. परीक्षेसाठी दोनच दिवस बाकी असतात. अमितला राधाला भेटायची खूप इच्छा असते, त्यामुळे तो राधाला काही न सांगता कॉलेज सुटायच्या टायमिंगला ते नेहमी भेटायचे त्या बस स्टॉपवर जाऊन उभे राहतो. कॉलेज सुटल्यावर राधा बस स्टॉपवर येत असते तेव्हा ती अमितला तिथे बघून खूप खुश होते. इकडे तिकडे ती काही बघत नाही, धावत पळत सुटते आणि अमितला बस स्टॉपवर जाऊन भेटते आणि म्हणते, तू इथे कसं काय, काल फोनवर तू काहीच सांगितलं नाहीस की येणार आहेस म्हणून. आपण बोलतो, तुला मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून मी आलो. राधा बोलते, बरं झालं आलास, मला सुद्धा तुझी खूप आठवण येत होती, मला तुला भेटायचं होतं. अमित बोलतो, मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून मी भेटायला तुला इथे आलो आहे. राधा बोलते, परीक्षेसाठी दोन दिवस फक्त बाकी आहेत, अभ्यास कसा चालू आहे? अमित बोलतो, अभ्यास जवळपास झालाच आहे. राधा बोलते, तुला परीक्षेत चांगले मार्क घ्यायचे आहेत. परीक्षेला एक दिवस बाकी असतो आणि अमितचा मोबाईल खराब होतो. अमितचा छोटा भाऊ मोबाईल बरोबर खेळत खेळत पाण्यात मोबाईल टाकतो आणि त्याचा मोबाईल खराब होतो. तो खूप उदास होतो की त्याला आता दुसरा मोबाईल सुद्धा मिळणार नाही, कारण परीक्षा सुरू आहे. त्यामुळे आता राधाशी कसं बोलायचं याचं त्याला खूप टेन्शन येतं. दुसरीकडे राधाला सुद्धा समजत नाही काय झाल आहे, अमितला फोन का लागत नाही, अभ्यास करत असेल म्हणून फोन बंद केला असेल, परीक्षा झाल्यावर मला भेटायला येईल असं तिला वाटतं. अमित सुद्धा विचार करतो की परीक्षा झाल्यावर राधाला जाऊन भेटेन. शेवटी तो दिवस येतो. अमितचा शेवटचा पेपर असतो. अमित विचार करतो, आज पेपर झाला की सरळ बस स्टॉपवर जाऊन राधाला भेटेन. आज अमितचा हिंदीचा शेवटचा पेपर होता. तो लवकर लवकर पेपर लिहित होता. तो खूप खुश होता की आज पेपर झाला की राधाला जाऊन भेटणार. पेपर संपतो आणि क्लासमधून लवकर निघून तो बस स्टॉपवर जातो. कॉलेज सुटायला अजून दोन तास बाकी होते, तरीसुद्धा तो लवकर जाऊन बस स्टॉपवर उभा राहतो. ते दोन तास सुद्धा त्याला वर्षासारखे वाटत होते. कॉलेज सुटायची वेळ होते. अमितला राधाला केव्हा भेटतो असं झालं होतं. शेवटी कॉलेज संपतं आणि राधा त्याला दिसते. राधाला सुद्धा अमित दिसतो. राधा त्याला भेटण्यासाठी पळत पळत येत असते. तिच्या हे लक्षातच येत नाही ती रोडवरून गाड्या न बघता पळत येत आहे. पळत येत असताना साईडून एक ट्रक येतो आणि अमित काही करणार तेवढ्यात असतो ट्रक तिला धाक मारून निघून जातो. अमितला काही कळतच नाही की नेमकं काय झालं. अमित तिला रक्तबंबाळ झालेले बघून तिथेच बेशुद्ध होऊन पडतो. बरेच लोक जमतात आणि ॲम्ब्युलन्सला फोन करून जवळच्या हॉस्पिटलमध्ये राधाला घेऊन जातात. अमितला जेव्हा शुद्ध येते तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये जातो आणि राधाच्या रूममध्ये जातो. तर बघतो तर काय, राधाचे आई वडील आलेले असतात. राधाचे वडील डॉक्टरांना भेटतात आणि डॉक्टरांना विचारतात की आमची मुलगी आता कशी आहे. तेव्हा डॉक्टर बोलतात की मी तुमच्या मुलगीला नाही वाचवू शकलो, I am sorry. हे ऐकताच अमितच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला समजत नाही की काय करावे. त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो तिथूनच घराकडे रस्त्यावरून रडत रडत चालत निघतो. आज राधा माझ्यामुळे या जगात नाही आहे. आज मी तिला भेटायला जर आलो नसतो तर आज राधाचा जीव गेला नसता. हे सगळं माझ्यामुळे घडलं आहे म्हणून तो स्वतःलाच दोष देत असतो. तो म्हणतो की मी राधाचा गुन्हेगार आहे. संध्याकाळ होते, तो घरी निघून जातो. घरी गेल्यावर त्याची आई त्याला विचारते, कुठे होतास, इतका वेळ पेपर कसा गेला? तो काहीच बोलत नाही. आपल्या रूममध्ये जातो आणि स्वतःला कोंडून घेतो. बराच वेळ खूप रडतो. त्याला असं वाटतं जे काही घडलं ते माझ्यामुळे घडलं आहे असे. बरेच दिवस जातात आणि एक दिवस त्याचा रिझल्ट येतो. तर त्याला रिझल्ट मध्ये चांगले मार्क पडले होते तरी सुद्धा त्याला त्याचा आनंद होत नाही. त्याला राधाची खूप आठवण येत असते. तो म्हणतो आज राधा असते तर कितीतरी तिला आनंद झाला असता, पण तिचा जीव माझ्यामुळे गेला आहे. मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकत. पुढच्या शिक्षणासाठी तो बाहेरगावी जातो, पण तो आयुष्यभर स्वतःला माफ करत नाही. त्याला दररोज त्याला राधाची आठवण येत असते. तो कोणाशी बोलत नाही. दररोज राधाच्या आठवणीने तो रात्री झोपताना खूप रडत असतो. कितीतरी वर्ष होतात तरी सुद्धा तो स्वतःला माफ करत नाही. तो नेहमी राधाचा गुन्हेगार असं स्वतःला समजत असतो. राधाचा जीव माझ्यामुळे गेला आहे. मित्रांनो, तुमची सुद्धा अशीच काहीतरी कहाणी असेल तर तुम्ही नक्की आम्हाला पाठवू शकता.